भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो. आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
एखाद्या शेतकऱ्याला 2-5 हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे. तुम्ही जर 50 पट कांदा करायला लागले तर 50 पट गेल्यावरती भाव पडणारच आहेत ना.
माणिकराव कोकाटेंना बळीराजाचा अपमान करण्यासाठी कृषी मंत्री केलंय का, असा सवाल उपस्थित होतोय. कारण ते शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याची एकही संधी सोडत नाहीत. कांद्याचे बाजारभाव पडायला शेतकरी जबाबदार असल्याचा जावई शोध माणिकराव कोकाटेंनी लावलाय. एखाद्या शेतकऱ्याला कांद्याच्या बाजारभावाचा फायदा झाला म्हणून बाकी सगळे कांदा लावत सुटतात. कांद्याची लागवड किती करावी यालाही मर्यादा आहे.
सध्या कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात खाली आलेत आणि याबाबत कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंनी केंद्र सरकारला जाब विचारणं अपेक्षित आहे. मात्र त्याऐवजी त्यांनी काय केलं तर त्यांनी शेतकऱ्यांना जबाबदार धरलं. त्यामुळं आता माणिकराव कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी होऊ लागली. पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो. आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
एखाद्या शेतकऱ्याला 2-5 हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे. तुम्ही जर 50 पट कांदा करायला लागले तर 50 पट गेल्यावरती भाव पडणारच आहेत ना.
माणिकराव कोकाटेंना बळीराजाचा अपमान करण्यासाठी कृषी मंत्री केलंय का, असा सवाल उपस्थित होतोय. कारण ते शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याची एकही संधी सोडत नाहीत. कांद्याचे बाजारभाव पडायला शेतकरी जबाबदार असल्याचा जावई शोध माणिकराव कोकाटेंनी लावलाय. एखाद्या शेतकऱ्याला कांद्याच्या बाजारभावाचा फायदा झाला म्हणून बाकी सगळे कांदा लावत सुटतात. कांद्याची लागवड किती करावी यालाही मर्यादा आहे. दुप्पट तिप्पट ठीक, पण 50 पटीने कांद्याची लागवड करायला लागले तर कांद्याचे बाजारभाव पडणारच.
एखाद्या शेतकऱ्याला 2-5 हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे. त्यामुळे आपल्याला किती कांदा करायला मर्यादा आहे की नाही, दुप्पट का तिप्पट? तुम्ही जर 50 पट कांदा करायला लागले तर 50 पट गेल्यावरती भाव पडणारच आहेत ना.
माणिकराव कोकाट्यासारख्या बोलभांड आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला खरं तर आता मंत्रिमंडळात ठेवूच नाही. अजितदादांनी समज देऊन सुद्धा त्यांचं बेताल वक्तव्य काही थांबलेलं दिसत नाही. माणिकरावांना एवढं कळायला पाहिजे होतं की कांद्याचं उत्पादन झालं जास्त झालं म्हणून रडत बसायची गरज नाही. आज जगभरामध्ये कांद्याला प्रचंड मागणी आहे. ज्या स्वतःला जमत नाही, केंद्राला जाब विचारायची हिंमत नाही आणि जो दुबळा शेतकरी आहे, आधीच अडचणीचा आहे, त्या शेतकऱ्याला शहाणपणा शिकवण्यापेक्षा माणिकरावांना आता मंत्रिमंडळातनं काढून टाकावं.
कृषी मंत्रीपदी वर्णी लागल्यापासून माणिकराव कोकाटे सातत्यानं शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस पाजतायत.
तुम्ही जर 50 पट कांदा करायला लागले तर 50 पट केल्यावरती भाव पडणारच आहेत ना.
त्यामुळे यावरून अजित पवार यांनी कोकाटेंना खडे बोल सुनावल्याची जोरदार चर्चा आहे. मात्र तरीही माणिकराव कोकाटेंची वादग्रस्त वक्तव्ये काही थांबत नाहीत. कृषी मंत्र्यांची वादग्रस्त विधानं हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा दिला. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी लग्न आणि साखरपुडे करतात. 50 पटीने कांद्याची लागवड केल्यावर बाजारभाव पडणारच.
खरं म्हणजे माणिकराव कोकाटे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब हकालपट्टी करायला पाहिजे होती. माणिकराव कोकाटेंनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा केली, निर्भत्सना केली, अशा पद्धतीची चेष्टा आणि शेतकऱ्यांची निर्भत्सना यापूर्वी कोणत्याही मंत्र्यांनी केलेली नाही. म्हणजे निवडणुकीच्या वेळेला ज्या पद्धतीने मतं विकत घेतली त्यानंतर ह्या एक किंमत करेन असे झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अशा पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्या माणिकराव कोकाटेंसारखे मंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणं म्हणजे ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
शेतकरी दिलदारच असतो, पण भीक मागायची पाळी सरकारनं आणली त्याच्यावर. आज जे भीक मागायची पाळी आणली आहे महायुती सरकारचं पाप आहे. हे माणिकराव कोकाटेंनी लक्षात ठेवलं पाहिजे. माणिकराव कोकाटे दिलदार म्हणून, कारण तो बिनधास्त बोलतोय, त्यांना कशाचीही चिंता नाही. आता शेवटची वॉर्निंग दिली आहे, त्यामुळं त्यांनी आता ही चौथी चूक जर असेल तर अजितदादा या दिलदार शेतकऱ्याला शेती करायला पाठवतील का, हा प्रश्न आम्ही त्यांच्याकडे विचारू.
शेतकऱ्यांना सल्ले देणारे माणिकराव कोकाटे दोन घटनांमुळे वादात सापडलेत. मुख्यमंत्री कोटातून दोन सदनिका लाटल्याप्रकरणी त्यांना कोर्टानं दोषी ठरवलंय. नाशिक जिल्हा बँकेच्या कर्ज वाटपात 182 कोटीच्या अनियमितता प्रकरणी कोकाटेंसह 25 माजी संचालकांवर ठपका ठेवलाय. त्यामुळे त्यांचीच अवस्था लोकासांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी झाली आहे.
ती कृषी मंत्री स्वतः ज्यांचं कन्व्हिक्शन झालं होतं ते कशावर झालं होतं? सरकारी पैशाचा गैरवापर करण्यासाठी, म्हणजे स्वतःचं ठेवायचं लपून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, असं झालं ते. तुम्ही बघा कशासाठी हो, म्हणजे स्वतःचं कन्व्हिक्शन त्याच्यावर झालंय, कोर्टाने त्याच्यावर निकाल दिलेला आहे, स्टे मिळाला तर पुढची गोष्ट आहे. ते सबज्युडिस अपीलमध्ये केलं त्यांनी, पण कन्व्हिक्शन ज्या गोष्टीवर एम्बेझलमेंट ऑफ फंड्सवर झालाय, तो पैसा सरकारी पैसा त्यांनी गैरवापर केलाय आणि तुम्ही शेतकऱ्यांवर आरोप लावताय. मी तर मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की अशा लोकांना एक मिनिटं सुद्धा स्वतःच्या कॅबिनेटमध्ये ठेवायला नाही पाहिजे.
माणिकरावांची भूमिका चांगली आहे, परंतु माणिकरावांच्या मागे का कोण जाणे कोण लागलेले आहेत. परंतु आता माणिकरावांनी सुद्धा थोडासा संयम हा राखला पाहिजे. आपल्या एखाद्या वक्तव्यामुळं शेतकरी बांधवामध्ये किंवा इतर समाजामध्ये चीड निर्माण होऊ नये असं वक्तव्य करणं टाळावं. स्पष्ट स्वभावाचा अर्थ इतरांना दुखवणं असं होत नाही, म्हणून आता त्याची ते काळजी घेतील. माझंही त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की आता मी मीडियाच्या समोर समोर जास्त जाणार नाही, हे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं.
राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार यांनी बेताल वक्तव्यावरून कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेवटची संधी दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कोकाटेंनी आपल्या जिभेला लगाम देण्याची गरज आहे, अन्यथा त्यांच्या मंत्रिपदावर गंडांतर आल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. Bureau report, Pudhari news, Mumbai.